वणी नाशिक रस्त्यावर श्रीहरी रेस्टॉरंटजवळ मोटारसायकल आणि पिकअपचा अपघात होऊन निळवंडी, तालुका दिंडोरी येथील एक युवक ठार तर त्याचे दोन चुलत भाऊ जखमी झाले आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असे की आज शुक्रवार दिनांक 3 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास वणी नाशिक मार्गावर ओझरखेड धरणाच्या सांडव्याजवळ असलेल्या श्रीहरी रेस्टॉरंटसमोर सप्तशृंगी गडावरून दर्शन घेऊन घराकडे जाणारे दुचाकीस्वार दुचाकी क्रमांक MH 15 HP 7342 आणि दिंडोरीकडून वणीच्या दिशेनं जाणारी महिंद्रा पिकअप क्रमांक MH 15 JW 5717 यांचा अपघात झाला. यात दुचाकीवर असलेला अमोल भगवंत गवारी, वय वर्ष 21 हा युवक ठार झाला आहे, तर त्याच्यासोबत असलेले अनिल सुखदेव गवारी, वय वर्ष 25 आणि गोपी सुरेश गवारी, वय वर्ष 20 हे दोघे जखमी झाले. हे तिघेही निळवंडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील रहिवासी असून ते एकमेकांचे चुलत बंधू आहेत. जखमींवर वणी ग्रामीण रुग्णालय येथे प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी पिंपळगाव येथे हलवण्यात आले. सदर अपघाताची वणी पोलिसांनी नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी सागर मोर, वणी.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा: अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.